आई, आजचा काय बेत गुरुवारचा स्पेशल?
हा, आज बघ डाळ.
नाही, डाळ तर ठीक आहे, पण ह्या कैऱ्या खूप छान छान दिसत आहेत.
आपली शीतलने आणले. ती सफाळ्यावरून येते, ती मंजूला बरं नाही मिळत ना, मग शीतलला फोन केला, शीतलबाई तू रिकामी असेल तर ये गं 7-8 दिवस.
अच्छा. हां.
ती बोली येते आई, कारण की ते लांब पडते म्हणून ती सांगत होती आई मी आता येणार नाही, पण कधी बोलवा तुम्ही का मी येईन.
आणि हे तिने आणले का?
हां, हे तिने आणले.
हेच आपण मीठ पाण्यात टाकतो ना का, असेच ना?
हेच हेच झेललेले आंबे, यालाच सांगतात झेलले बघ.
झेललेले म्हणजे असे कॅच घेतात.
नाही रे, <laughs> कायच नाही तयार. मुंबईच्या लोकांना काय करणार आहे त्यातलं, असं बांधलेलं असते, काठीने खेचतात, त्याच्यात पडते ते.
त्याला झेललेले बोलतात.
हां, हे बघ, हे असे असतात, खाली पडला नाही पाहिजे. तुम्हाला दाखवणार आहे मी.
म्हणजे जर खाली पडला तर तो कामाला नाही येत.
नाही नाही, मग ते बुरशी येते ना त्याला पाण्यात टाकला का, असाच पाहिजे.
अच्छा अच्छा, म्हणजे असाच पाहिजे पूर्ण.
हे बघ असा खाली
आता हे आंबे तर कमी आहेत, हे नाही अजून लागतील ना?
नाही. शीतल मला बोलली आई मी उद्या आणते, मग तुम्ही पाण्यात टाका. तर तुमच्या बऱ्याच कमेंट होत्या काही पाण्यात आंबे कसे टाकतात ते मला दाखवा.
परत दाखव ना यावर्षी.
हां, नक्कीच दाखवेन.
आणेल शीतल ना तेव्हा दाखव एकदा. मी असो नसो सुनीलला सांगतो मी.
हां, बऱ्याच कमेंट होत्या, दाखवेल मी, वाचल्यात मी कमेंट, पण आंबे नव्हते ना, खूप शोधते कुठे कुठे.
हां, सुनीलला घे आणि दाखव.
पण आज शीतलने अचानक आणले, म्हटलं बाई तुझ्याकडे आहेत तर मला देशील का आणून? हां आई उद्या आणेल.
आणि आजचा बेत काय मग जेवणाचा?
आज गुरुवार आहे ना, डाळ करते, डाळीत आंबा मेन म्हणजे शीतलने आणलेला तोच कैरी.
हां, कैरी.
हे बघा खूप आंबट आहे. ती बोलली आई थोडा टाका, भरपूर आंबट आहे.
मस्त वाटतं ना बघून.
तोंडाला पाणी येते आंबा बघितला का.
अच्छा, कैरी टाकून डाळ करणार आहेस.
हां, आणि दुसरी म्हणजे आपला हा ओला नारळ, त्यात आंबा टाकणार आहे, त्याची चटणी तुम्हाला करून दाखवणार आहे आणि ती तुम्ही जरूर करा.
म्हणजे फक्त आज डाळ भात आणि चटणी.
हां, तेवढंच तेवढंच.
चालेल, चल.
तर चला आता आम्ही प्रथाला नुकता ही डाळ शिजली ना, त्याचं वरचं पाणी दिलं प्यायला, मग तिची हां तिला पाणी दिलं प्यायला ना डाळीचं,
पहिलं काय करतेस? डाळ. गुलाबी साडीचा आवाज येतोय, बसलाय हॉलमध्ये गुलाबी साडी बघत. हां,
तर म्हटलं तू पाणी पीत बस, मी आता डाळ करते.
ह्याचं वरचं पाणी का?
हो, डाळीचं वरचं पाणी बारीक पोरांना द्यायचं, खूप चांगलं असते ते.
तेल तापलंय.
हो
पहिलं काय? आता काय फक्त फोडणी घालायची असेल ना बाकी?
हां, डाळ शिजवून घेतली ना डाळ. आणि ही ना तुरी आणि मुगाची डाळ आहे. हा, तिखट आंबट करते ना.
अच्छा,
आता आंबा तर आपल्याला मिळाला आहे, आता मसाला घातला, हा लसूणला फोडणीला लागेल ना.
हे काय लसूण. आणि कसं सगळे नाही मिळत ना, त्याच्यामुळे असा उत्साह नाही आहे. सगळं भरलेलं असलं ना, रंजिता, ओवी, नवलेश, की जरा बरं वाटतंय.
तेच तर.
आता सगळं रिकामं रिकामं वाटतंय.
नाही पण आता तू सांगतो, पण वर्षातून एकदा तरी जाते का रंजिता, तूच सांग. हां, जाते का? वेळ असतो का तिला जायला? मग जाऊ दे 8 दिवस, पोरगी पण गेलाय तर म्हटलं जाऊ दे.
नवलेशला तिकीटच मिळत नाही आहे.
हां, नवलेश राहिलाय ना एक यायचा. बघू आपलं तेल तापलंय का थोडं बघूया. हा, आपण थोडं तापू दे.
नवलेश बिचारा रोज स्टेशनला जाऊन उभा असतो, तिकीटच मिळत नाही आहे.
पण त्यांना काय मिळत नाही बरं, कारण
काय माहीत, काय माहीत, तत्काळ पण मिळत नाही आहे, तिकीट पण मिळत नाही.
एवढ्या गाड्या म्हणजे पॅक असतात असं
येणाऱ्या सगळ्या बिहारवरूनच्या पॅक ना, UP बिहारच्या गाड्या, त्याच्यामुळे.
असं. चला, तेल तापले आपलं. पहिल्यांदा आपण राई टाकूया.
राई मस्त तडतडून द्यायची.
हे बघ, ही ती भांडी मागे घेतली होती ना इंडस व्हॅलीमधून, तीच आहे.
हा आईच ती.
असं छानसं जेवण बनते मस्त. वरण भात असलं ना कशाची गरज नाही आपल्याला. पण चटणी आहे म्हणजे एक एक्स्ट्रा एक्स्ट्रा अजून जरा चव येईल मस्त कैरीची चटणी.
म्हटलं आज आंबे आहेत तर कैरी आहे तर कैरीचं सगळं करूया एक दिवस. आणि गरम पण होते ना, जरा आंबट बरं वाटेल. आता जिरं टाकूया, हिंग टाकूया, मिरची हा गेला. हे याचं आहे चटणीचं. हे बघा मिरची टाकते, कढीपत्ता आणि कांदा, टॅमॅटो. आता हे छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हा आंबा जरा शिजवून घ्यायला लागेल, नरम करावं.
कच्ची कच्ची कैरी ही.
कैरी कैरी.
हां, रंजिता बोईसरला गेली ना की मावशीकडे नेहमी जाते, पण अशा श्रद्धा, सबुरी, श्रद्धाच्या मुली अशा एकत्र त्यांना वर्षातून एकदाच शक्य होते, एकदा किंवा दोनदा जास्तीत जास्त.
हा
त्यामुळे तिला सांगितलं जा 3-4 दिवस राहा, तुला परत तिची कामं पण आहेत.
ओवी तर आमची 10 दिवस झाले गेले.
ओवी तर बोलते मी आता सुट्टी संपल्यावरच येईल. आणि कल्याणी पण बहुतेक परवा जाईल, परवापासून सुट्टी पडते कल्याणीला.
म्हणजे आता आम्ही आपण तिघच.
आपण ठीक नाही, रंजिता येईल ना, रंजिता येईल.
तोपर्यंत रंजिता येईल. ही जायच्या आधी.
कल्याणी गेली का रंजिता येईल. आपण नाशिकचा वगैरे प्लॅन करतोय आम्ही आता, कारण कोकणातलं काय झालंय, प्रथा राहणार नाही. कल्याणी सांगते की इतका लॉंग तिला होणार नाही, ती राहतच नाही गाडीमध्ये आता. मग बघूया नाशिक जमलं तर 4-5 दिवस नाशिकचाच प्लॅन करतोय. नाशिक आमच्या घरापासून जवळ आहे ना. शेठ आलेले आहेत. ए, शेठ, ए, बाबा शेठ, शेठ काय म्हणता,
उद्या सकाळी चाललो
कुठे?
कुठे चालला तू?
फिरायला.
कल्याणी उद्या फिरायला चालला तो.
हो, तेव्हाच मी बोलली हो.
उद्या सकाळीच.
तिला पण विश्वास नाही बघ.
उद्या सकाळी. उद्या सकाळी चाललो.
आम्ही चाललो, कल्याणी बाहेरून आली का आम्ही नाशिकला जाणार आहे.
हा, उद्या सकाळी चाललो.
काय माहित नाशिकचा तरी होते का नाही प्लॅन आता. ती अजिबात राहत नाही गाडीमध्ये कल्याणी.
नाही, जास्तीत जास्त एक तास, एक तास पण नाही झाला का कंटाळा कंटाळा करते बसायला. ती एक जागा थांबतच नाही.
आणि त्या दिवशी म्हणे गाडीतून डोकं बाहेर काढलं होतं ना.
म्हणजे तिला गाडीत असं बंद नकोय.
ओपन पाहिजे, एका जागी राहतच नाही ती.
ओपन पाहिजे, एका जागेवर आलं.
प्रत्येक आजचा मेनू तर बघ, हे बघा, ए राहू शकत नाही एका जागेवर.
ते बघ आलं.
आलीच ती का?
आणि हिंग हे चुक विसरलेली लसूण.
हा काय? अरे बापरे.
दर फेजला तसंच होते माझं, एक ना एक गोष्ट विसरते.
<laughs>
आंबा कसा हे पडला बघ रोहन, नरम.
परत खटी जाते माझी.
मस्त वाटतं ना कैरी? नरम होईल काही?
हो, एक उकळा. आता मसाला टाकायचा ना, जरा झाकण ठेवून द्यायचं, तर एकदम अजून नरम होईल. आता मीठ मी टाकलेलं आहे डाळीत, कारण प्रथाला प्यायला दिली ना म्हणून. आता आपल्याला मसाला घालायचा आहे.
प्रतीक, आजचा मेनू बघ काय, डाळ आणि चटणी. चेहरा पण आहे त्याचा, चेहरा पण आहे.
मसाला टाकला,
ये क्या खाऊ.
मसाला
मीठ मसाला कसा तिखट पाहिजे, तिखट पाहिजे.
डाळी
हळद थोडं टाकते अजून, तुला पाहिजे असेल तर. मिरची पण आहे ना त्याच्यात, तो पण टाक.
तो काश्मीर टाक ना.
तिखट झाला ना मग सांगतील, तिखट झाला तर मला तेच
काश्मीरीने कलर येतो ना, काश्मीरी पावडर.
एक अजून टाक.
ह्याला नुसतं कलर पाहिजे सगळ्यामध्ये लाल भडक.
तर काय. डाळीत बटाट पण टाकलाय हा.
आता
आता 5 मिनिटं झाकण ठेवू आपण आणि जरा गॅस बारीक करूया.
ओके चालेल. कल्याण, तू काय करतेस?
मी बाबूला भरवते.
ते काय बनवतेस?
काय तर हेच
हे आपल्या ज्वारी बाजरीचं हे पीठ बनवलं.
ओके प्रतीक, आण ना जरा, आण जरा, इथे आण, इथे आण.
नाही पीत डाळ,
नाही, थोडं 2-3 चमचे पिण्या खूप लागले.
मग याच्यावर ते पण पाचत जा.
तेच.
मुडी आहे ना ती. हाय फॅमिली, कशी आहेस?
हे बघ आपण माकड आले.
लगेच निघा. आई आई आई, लगेच हात काढले बाहेर. अरे अरे
हे काय, हे काय
भाऊ, टाळी ते टाळी.
घे डाळीपेक्षा.
यायचं थांब, घेतो थांब, यायचं आहे माझ्याकडे तिला.
अच्छे.
हे बघ, तू चेड्याच बघतो. काय नाही केलं.
मस्त कलर तर भारी आलाय.
हे बघ जरा नरम, हे बघ इकडे बघ, 2 तुकडे.
हा ना, झाला ना आता.
जरा असं वाफवलं ना.
कैरी खूप भारी लागते, पण कशात पण टाका. आता
आता आपल्याला हे डाळीचं डाळ ओतायची त्याच्यात
सगळ्यात आवडती गोष्ट.
गोष्ट. हो,
आणि ही गेली डाळ.
आता मस्त उकळून द्यायची.
हे तिखट डाळ का? तिखट आंबट डाळ.
हा, तिखट आंबट. दर फेरला मी चिंचा टाकते, पण या फेरला आंबा टाकला त्याच्यात.
हां,
ही छान लागते डाळ तिखट आंबट. मीठ मी टाकलेलं आहे.
आता किती वेळ उकळवून द्यायची?
हा, जरा कळकळून झाकण ठेवू ना, जरा उकळून व्यवस्थित होऊ दे ना.
चला आता चटणीच्या मागे लागूया.
आता चटणीच्या मग डाळ पण झालेली आहे आपली. ही बघा.
अच्छा, तू शेगडी चेंज केली काय?
हो,
अच्छा अच्छा.
आंबा घातलेली डाळ बघा.
अशी डाळ असली ना का नुसतं डाळ भात पण बस होतो, काय नको जोडीला.
हो, जरा मीठ लागले का बघतो का, बघ बरं.
टाकू?
थोडं नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे ना?
आधी वाटलं कमी असेल पण नाही, बरोबर आहे.
प्रतीकला डाळ काढून ठेवते.
कैरी तरी खातो का?
नाही,
कैरी पण नाही खात.
टॅमॅटो पण नाही खात.
चल आता कोथिंबीर.
आता कोथिंबीर टाकायची याच्यात. कोथिंबीर टाकते आता.
आता अच्छा ओके
कोथिंबीर टाकूया. खोबरं टाकायचं आहे ना.
चालेल. नारळ पण असताना अजून मजा ना.
हे काय टाकते ना.
टाकतेस खोबरा?
हो मग. हो,
छान लागते का?
जास्त टेस्ट लागते ना.
चला डाळ तर झालेली आहे, तर पटकन चटणी पण टाकून टाक.
चटणी पण झाली.
पहिल्यांदा करणार आहे का तू? तू केली होती ही चटणी कैरीची?
काय ही अशी मी आपल्याला कधीतरी करते ना, पण अशी दाखवलेली नाही मिळत.
अच्छा अच्छा.
आता मी गॅस बंद करते, झाकण ठेवते.
आणि झाकण ठेवते. चला आता आपण चटणी बनवूया. तेल गरम झालं,
हो,
कढईत तेल घेतलं आईने.
आणि अख्खा लसूण घेतले. हा, तीनच घेतले. मिरची,
3 अख्खे लसूण,
कढीपत्ता
कढीपत्ता, मिरची, कांदा.
आणि कांदा आणि टॅमॅटो.
आणि आता चिमणी चालू केली आहे, त्याच्यामुळे आवाज कदाचित तुम्हाला आमचा कमी येईल. आई कधी चिमणी चालू करतच नाही, काय माहिती तिला चिमणीचा काय प्रॉब्लेम आहे.
मला नाही लावता पण नाही येत मला. मीठ टाकते. हा, कांदा पण नरम होईल ना मग.
मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला जे बघताय ना ह्याच्यापैकी काय सजेशन असतील ना, अजून काय एक्स्ट्रा ॲड करायचं आहे, कमी करायचं आहे, तर सांगा सजेशन. मग त्याप्रमाणे आई पण चेंज करेल, किंवा हे जर बरोबर वाटत असेल तसं पण सांगा कमेंट करून, आणि बनवून बघा, नक्की बनवा.
2 मिनिटं आपण झाकण ठेवू. हा,
ओके,
हा कांदा जास्त करपवायचा नाही. हा,
असं करपवायचं नाही.
आता आपण त्याच्यात मसाला घालूया आपला घरचा. 1 चमचा घातलाय
अच्छा, एक चमचा घरगुती मसाला.
आणि थोडा टाकते अजून.
ओके,
थोडासा कलरचा पण टाकूया त्या प्रतीक.
काश्मीरी मिरची पावडर.
हां, हळद, आपल्याला आता हा किसलेला आंबा टाकायचा आहे त्याच्यात.
अच्छा, किसून घेतला तू? ओके.
हो, जरा चवीला तोंडाला जिभेला.
म्हणजे तिखट आंबट ही पण चव होईल.
हा,
अच्छा, मस्त. हा डायरेक्ट व्हिडिओ बनतोय, त्याच्यामुळे मध्ये म्युझिक नाही किंवा कट असं काय नाही आहे, जे आहे ते सरळ तुम्हाला दाखवतोय.
त्याच्यावर आपण 2 मिनटं फक्त झाकण ठेवू. बघूया. आंबा पण छान शिजला असेल.
कांदा आणि कैरीची भाजीच झाली एक प्रकारे, सुकी भाजी.
हो, आता आपल्याला हो नारळ टाकायचा आहे.
शिजले ना सगळं? कोथिंबीर पण का?
ती नंतर टाकते, जरा उतरल्यावर.
अरे भारी लागेल रे एकदम खरंच आई.
अरे मस्त लागते ही चटणी.
कैरी, खोबरं, कांदा,
जरा गॅस बारीक करूया आपण आता. भुर्जी, शाकाहारी भुर्जी.
भुर्जी, शाकाहारी भुर्जी. बघून कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं मंडळी, कमेंट करून सांगा, कारण याच्यामध्ये आहे कैरी, त्यामुळे ती कैरीची आंबट चव, तिखट चव, काय भारी वाटेल, मस्त.
आता फक्त 2 मिनिटं झाकण ठेवू.
का झाली?
फक्त झालं.
गॅस एकदम बारीक आहे बघा, एकदम बारीक आहे.
हां, गॅस बारीक आहे एकदम. थोडंसं आपण वाढवू आता.
शाकाहारी भुर्जी आपली तयार झालेली आहे.
ही चपाती बरोबर, पोळ्यांबरोबर, भाकरी बरोबर छान लागते. आणि हो, झाली चटणी आपली रेडी.
आज काय आपल्याकडे भात आहे ना, आता कोथिंबीर.
आता कोथिंबीर टाकायची. सगळ्यांना करायला पण आवडेल ना खायला पण आवडेल, एवढी छान होते ही चटणी.
आपलं जेवण झालेलं आहे आजचं. आज आमची टेस्टिंग शेफ असणार आहे कल्याणी. आज कल्याणी सांगेल कसं झालंय. तर आज कल्याणी सांगेल आपल्याला कशी झालंय. प्रत्येक
कलर बघून तर खूप छान वाटतो.
कलर तर भारी झाला एकदम, आणि आंबट तिखट चांगलीच असेल डाळ. तू पण घे ना जेवायला प्रतीक.
प्रतीक घेतो पण तुझी काढलेली आहे इकडे. हा?
आंबा.
हा हा, मम्मा जेवते.
बटाट.
बटाट, कैरी सगळं.
नाही मग काय?
हे बघ, हे कधी बघितलंय का कैरीची चटणी?
काय? नाही, कैरीची चटणी नाही बघितली.
बघ बरं आज कशी आहे.
बाबा
सोनू, चिकू चिकू पिकू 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 लगेच यायला तयार.
बाबा,
थांब आई, ही बघ
मम्मा काय करते बघ, हे बघ मम्मा.
हे तर पनीर भुर्जी सारखं वाटतंय.
पनीर भुर्जी, व्हेज अंडा भुर्जी,
हा,
कांदा, खोबरं आणि कैरी.
हा, नाही नाही, मग कुठे जायचं?
सुगंध तर भारी येतोय.
बघूया कशी लागते.
बघूया.
चला,
इकडे खाली जा.
सोनू, चिवताई कुठे आहे? चिवताई.
ठीक आहे, ठीक आहे. अरे बाबू, ठीक आहे.
कल्याणी सांगेलाच.
खूप गरम आहे.
आरामात जेव. दाल चावल
डाळ मस्त झालं, तिखट पण आहे आणि आंबट पण आहे.
आणि ही चटणी
रोहन खाली ते आहे,
पण
चटणी पण खूप मस्त झाली, मस्त आंबट आहे आणि जसं आपण पनीर भुर्जी जसं तसंच सेम, फक्त थोडी आंबट आहे, आंबा टाकलाय म्हणून मस्त आहे.
हा ना. आणि ही पनीर भुर्जी बघितली का?
आई मस्त केलंय.
ही बघा, ही
खाली बघ.
जेवायला आली तू?
पनीर भुर्जी कुठे गेली बघा.
लागेल का, लागेल का?
बाबू जेवते का?
माझ्या बाबू,
एका जागी राहतच नाही बघा. आईने घेतली बावली तर गेली आईकडे. आजीने का घेतला बावल्यांना?
माझ्या बा, माझ्या
तिला आपण जे घेतलं असतं ते तिला पाहिजे असतं.
आता सांगेल मला घे.
बाबू.
हा बघ, सांगेल मला घे.
हो हा काय?
कुठून चढशील वरती? नाही चढता येणार तुला.
माझ्या बाबू, माझ्या बाबू, तुला देऊ असं, तुला कुठे बसू?
मुक्याने सांगते मला पण घे.
अरे वा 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 वा, कशी दिसते बाबू माझी, कशी दिसते? बाबा दाखव बाबाला. वा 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 वा, कर असं कर, असं कर.
मस्त मस्त, वा वा.
वा वा, छान छान.
भुर्जी नाही घेतली पनीर भुर्जी?
आणि हा आमचे शेठ पण आले. घे ना थोडीशी बुर्जी.
बाबा जेवतात तू बाबा.
प्रतीक छान आहे.
थोडीशी चव तर करा,
नुसती डाळ भात घेतलाय तरी. कोथिंबीर सोडून सगळं आहे त्याच्यामध्ये.
बघ बरं तुला
दे ना थोडीशी तुझ्यातली, दे ना तिला बुर्जी थोडी. टेस्ट कर प्रतीक.
थोडं खाऊन बघ.
थोडीशी करा ना.
डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ. प्रतीक मान ठेव तिचा, मान ठेव प्रतीक.
काय
चालेल मला. नाही
<laughs>
हे खाऊ मी मिरची खाईल.
खाई.
तिला आता तू खा, आता तू खा प्रतीक.
आता ते पण खाऊ लागलं.
बरोबर आहे, बरोबर.
बरोबर बरोबर बरोबर.
तिला मिरची दिलीस ना, तू पण खा आता.
हा हा.
मिरचीचा आंबा मिक्स करून जा. खा.
ती तिखट खातेस, तिचं ऐक तरी नाही खाल्लं त्यांनी. बोल.
प्रतीक, डाळ कशी झालाय?
मस्त झालं.
मस्त आहे ना? थोडी कोथिंबीर टाकून पण खात जा, अजून छान लागते. त्या दिवशी काहीतरी खाल्लंय आणि कोथिंबीरवाला कुणीतरी कमेंट केली होती, काय होतं का मच्छी, हा काहीतरी होतं, मी पण विसरलो आता काय होतं एक्झॅक्ट.
काहीतरी भज्या केली ना बाबा, अंड्याच्या भज्या, त्यात कोथिंबीर टाकली होती. सुनील होता जेवायला त्या दिवशी.
अंड्याच्या भज्या.
अंड्याच्या भज्यामध्ये कोथिंबीर होती. चला तर डाळ आणि हे सगळं आवडलंय सर्वांना, तर आपण उद्या भेटूया. हा, सगळ्यांना आवडलेलं आहे आणि आपण ना उद्या सकाळी 9 वाजता भेटूया क्रेझी फूडी रंजितावर. उद्या एका सेलिब्रिटीच्या हॉटेलात रंजिता गेली होती. कोण सेलिब्रिटी असेल गेस करा, कमेंट करून सांगा. आणि त्या सेलिब्रिटीच्या हॉटेलचा व्हिडिओ बघायला उद्या विसरू नका सकाळी 9 वाजता. खूप भारी व्हिडिओ आहे, छान आहे आणि हॉटेल पण छान आहे. तर गेस करा कोण असेल ती सेलिब्रिटी, ती सेलिब्रिटी तो नाही, ती सेलिब्रिटी. आणि भेटूया उद्या सकाळी 9 वाजता. मंडळी bye bye, set set, bye
Bye
bye.
bye bye Pratha, bye bye.
bye.